श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदमय, सुखी, समृद्धी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. गुरुचरित्र पारायणाचा सांगता आपण जी करतो आहे, तर त्याचं उद्यापनाच्या दिवशी आपण जो काही नैवेद्य बनवलेला आहे तो सगळा बिना लसणाचा आणि बिना कांद्याचा आहे. तर पारायणाचं उद्यापन करताना शक्यतो या दिवशी घेवड्याची भाजी असावी आणि एकदम साधा सोपा सिंपल आपण नैवेद्य बनवलेला. आणि यामध्ये 4 नैवेद्य बनवावे लागतात. त्यात एक म्हणजे पोथीसाठी, ग्रंथासाठी, दुसरा आहे तो स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा आहे तो दत्त महाराजांसाठी आणि चौथा आहे तो रेणुका मातेसाठी, म्हणजेच आपल्या कुलदेवीसाठी एक नैवेद्य बनवायचा असतो. तर हा नैवेद्य ठेवताना 3 वेळेस पाणी फिरवायचं आणि नैवेद्य समर्पयामी असं म्हणून पाणी सोडायचं. यानंतर आपण मुलांना जेवायची पाने वाढायची. त्यांचं जेवण झाल्याच्या नंतर मग आपण घरातल्या सर्वांनी जेवण करायचं. परंतु आपण जो काही नैवेद्य ठेवतो देवांसमोर 4 ताट, तर ते ताटं नैवेद्य ते घरातीलच व्यक्तींनी खायचे, इतर बाहेरच्या व्यक्तींना तो नैवेद्य द्यायचा नाही. बघा, मी जो काही 2 नैवेद्य होते ते एक अक्षुला आणि आदीला दिलेलं, घरातील दोघांना दिलेलं आणि बाकीचे 2 आपल्या घरातील व्यक्तींनी खायचा, म्हणजे बाहेरच्या व्यक्तींना तो नैवेद्य हा द्यायचा नसतो. स्वामी महाराजांनी आज माझी खूपच परीक्षा घेतलेली, कारण 7 दिवस मी एवढं सुंदर असं पारायण माझं व्यवस्थित स्वामी महाराजांनी करून घेतलेलं. आणि विशेष म्हणजे आतापर्यंत जेवढे माझे काही पारायण झालेले आहे ते सगळे ब्रह्ममुहूर्तावरतीच, म्हणजे 3 ते सकाळी 6 वाजेपर्यंत या वेळातच माझे सगळे पारायण झालेले आहे. आणि एकदम सुंदर अनुभव छान छान आलेले. परंतु आज उद्यापनाच्या दिवशी रात्रीच मी एवढी आजारी पडलेली की मला दुसऱ्या दिवशी काय होईल आणि काय नाही असा प्रश्न पडलेला होता. आणि एवढ्या धावपळीत एवढ्या याच्यामध्ये स्वामी महाराजांनी आज खरंच माझी परीक्षा पाहिलेली, जी 8 दिवसात न पाहिलेली परीक्षा ती शेवटच्या उद्यापनाच्या दिवशी पाहिलेली. परंतु मला मुलांनी थोडा कामाला हातभार लावलेला, त्यामुळे सगळ्या गोष्टी अशा पटापट झालेल्या. परंतु आज दिवसभर असं एकदम थकल्यासारखं झालेलं होतं, कारण पहाटे रोज 3 वाजता उठायचं आणि दिवसभर झोपायचं नाही, यामुळे थोडंसं थकवा, विकनेस आल्यासारखं झालेलं होतं. परंतु सगळ्या गोष्टी स्वामी महाराजांनी सांभाळून घेतलेल्या आणि सगळ्या गोष्टी छान अशा झालेल्या. स्वामी महाराजांचा आशीर्वाद नक्कीच तुम्हालाही मिळो आणि स्वामी कृपेने सगळ्या गोष्टी तुमच्या पूर्ण हो.
हीच स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हाला video आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.